बघा, जर एका बादलीत 3/5 भाग पाणी भरले तर बादलीचे वजन 15 किलो भरते आणि जर बादलीत 4/5 भाग पाणी भरले तर बादलीचे वजन 19 किलो भरते. तर केवळ रिकाम्या बादलीचं वजन. समजेल अशा भाषेत प्रश्नाची सोडवण करा सर. प्रश्न नीट ऐका. एका बादलीत 3/5 भाग पाणी भरले तर बादलीचे वजन 15 किलो भरते. जर बादलीत 4/5 भाग पाणी भरले तर बादलीचे वजन 19 किलो भरते. तर प्रश्न, केवळ रिकाम्या बादलीचे वजन किती सर? अगदी सोप्या भाषेत प्रश्नाचं निरूपण अशा पद्धतीनं करता येईल लेकरांनो. इथं 4/5 वजा 3/5 अशा पद्धतीनं हे दोन अपूर्णांक मांडा. इथं बराबर चिन्ह. बघा, बादलीत जेव्हा 4/5 एवढं पाणी भरल्या जाते तेव्हा बादलीचं वजन 19. लक्ष द्या, जेव्हा बादलीत 4/5 भाग पाणी भरल्या जाते तेव्हा बादलीचं वजन 19 किलो. जेव्हा बादलीत 3/5 एवढं पाणी भरल्या जाते तेव्हा बादलीचं वजन 15 किलो. इथं या दोन अपूर्णांकाची वजाबाकी आणि इथे ह्या वजनाची वजाबाकी. ओके, अपूर्णांकातील अर्थात फरक म्हणजेच वजनातील फरक. छेद समान आहे, छेदस्थानी 5, अंशामध्ये 4 वजा 3, समोर ही वजाबाकी 4 किलो, अंशातील ही वजाबाकी 1, छेदस्थानी 5, समोर 4 किलो. याचा अर्थ बादलीमध्ये 5 भाग पाणी आहे, त्यापैकी एक भाग पाणी म्हणजे 4 किलो पाणी का? इथं समजण्यासाठी या किलोला 4 लिटर असं समजा. बादलीतील एकूण 5 भाग पाण्यापैकी एक भाग पाणी म्हणजे 4 लिटर पाणी असा याचा अर्थ. लक्ष द्या. बघा, जेव्हा बादलीमध्ये 3/5 भाग एवढं पाणी भरल्या जाते तेव्हा बादलीचं वजन 15 किलो.
5 भागापैकी 3 भाग पाणी जेव्हा बादलीत भरतात तेव्हा बादलीचं एकूण वजन 15 किलो. आता बादलीचं हे 1/5 निरूपण कळालं का? याचा अर्थ 5 भागापैकी 1 भाग पाणी म्हणजे 4 लिटर पाणी. इथं लिहितो वाटल्यास 1 भाग पाणी बराबर 4 लिटर पाणी. बादली जेव्हा 3/5 भरली जाते तेव्हा बादलीचं एकूण वजन 15 किलो. ते 3/5 म्हणजे 5 भागापैकी जेव्हा 3 भाग एवढं पाणी भरल्या जाते बादलीत तेव्हा बादलीचं वजन 15 किलो. मग हे 3 भाग पाणी म्हणजे किती पाणी हो? या 3 भागाला गुणीला 4 लिटर का करायचं? तर 1 भाग पाणी म्हणजे 4 लिटर पाणी. ओके, हा गुणाकार लेकरांनो 12 लिटर. इथं या लिटरला गणित समजेपर्यंत किलो असं गृहीत धरू. आता हे 12 किलो या 15 किलोतून वजा करा, उत्तर 3 किलो. हे त्या रिकाम्या बादलीचं वजन. ओके, वाटल्यास एवढ्यावर समाधान नसल झालं तर जेव्हा बादलीचे 4 भाग भरले जातात तेव्हा बादलीचं वजन 19 किलो. 5 पैकी 4 भाग जेव्हा बादलीचे पाण्यानं भरले जातात तेव्हा बादलीचं एकूण वजन 19. मग आता हे 4 भाग पाणी म्हणजे किती पाणी हो? 4 भाग गुणीला इथं 4 लिटर का करायचं? तर 1 भाग पाणी म्हणजे 4 लिटर पाणी. हा गुणाकार 16 लिटर. लक्ष द्या, या लिटरला गणित समजेपर्यंत किलोमध्ये कन्व्हर्ट करा. या 19 मधून 16 वजा करा लेकरांनो, 19 वजा 16 बराबर 3 किलो. इथं सुद्धा 3 किलो, इथं सुद्धा 3 किलो. अर्थात केवळ रिकाम्या बादलीचं वजन किती सर मित्रांनो? 3 किलो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीची अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायची तर नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.